तर नमस्कार मंडळी, मी Sahil Patel पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवरती. तुम्हाला टायटलवरून कळालंच असेल की हा व्लॉग आहे कोकणचा. कोकणात आम्ही रत्नागिरीमध्ये गेलो होतो आणि एंडपर्यंत हा व्लॉग बघा, कारण की हा व्लॉग मला असं वाटतं की ह्यामध्ये जे पॉईंट मी कव्हर केलेत हे बऱ्यापैकी तुम्ही डिसेंबर जानेवारीपर्यंत खूप सुंदररित्या फिरू शकता. त्यानंतर मे बी काही ठिकाणांची सुंदरता थोडीशी वेगळी असेल, मी म्हणणार नाही सुंदर असणार आहे, थोडीशी वेगळी असेल, पण आत्ता जे एक हिरवळ किंवा आत्ता जे बघताना जे डोळ्यांना एक सुखद अनुभव भेटतो ते आत्ता थोड्या दिवसांसाठीच आहे. 2 दिवसांमध्ये आम्ही बरेच चांगले ठिकाण आम्ही एक्सप्लोअर केली. सो आता वेळ वाया न घालवता सुरू करतो या आजच्या आपल्या व्लॉगला. So let's go. तर 14 तारखेला अचानकपणे आमचा हा कोकणाचा प्लॅन ठरला आणि दुपारी साधारणपणे 4-5 वाजता आम्ही यावरती डिस्कस करत होतो आणि संध्याकाळी 10:30 वाजता आम्ही साताऱ्यामधून या प्रवासाला सुरुवात केली. 3-4 वाजता आम्ही रत्नागिरीमध्ये पोहोचलो होतो. तर रत्नागिरीच्या इथे रेल्वे स्टेशनच्या जवळच आम्ही स्टे केला होता. जर तुम्हीही ओव्हरनाईट जर्नी करून तिथे गेला किंवा सोलो असाल तर डॉर्मिटरीज आहेत. तर जर तुम्ही सकाळी 2-3 वाजता किंवा 3-4 वाजता जर रत्नागिरीमध्ये पोहोचला तर हॉटेल्स आहेत राहण्यासाठी चांगले, सो तिथे तुम्ही राहण्यासाठी थांबू शकता. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी म्हटलं की सातारकरांचं एक शास्त्र असतं, ती म्हणजे जिलेबी. सो आम्ही सकाळ सकाळी तिथे रत्नागिरी मिष्टान्न नावाचं एक दुकान शोधलं. इतकी टेस्टी ती जिलेबी होती, एक नंबर. जर तुम्ही कधी गेला तर नक्की ते ट्राय करा.
आम्हाला पुढे रत्नागिरीमध्ये फेमस असलेल्या भिडे उपहारगृह इथे व्हिजिट करायचं होतं. सो आम्ही रत्नागिरी मिष्टांमधील खाद्यभ्रमंती उरकून लगेच भिडे उपहारगृहाच्या दिशेने निघालो. भिडे उपहारगृहाबद्दल बोलायचं म्हटलं तर इथली सर्व्हिस फास्ट आहे. ही जागा खूप स्वच्छ आहे. आम्ही इथे ट्राय केलं यांचा वडापाव, पॅटीस, थालीपीठ, मसाला डोसा आणि चहा. जर सर्व बाजूने विचार केला तर हे ठिकाण नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट आहे.
नाश्त्यानंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. सुंदर कोस्टल रस्त्याने थेट पोहोचलो आम्ही भाते टेबल पॉईंटवरती.
इथून दिसणारा बीचचा व्ह्यू म्हणजे एकदम पोस्टकार्ड परफेक्ट आहे. पावसाळ्याचा काळ असल्यामुळे थोडं धुकं, थोडा पाऊस आणि त्यात अथांग पसरलेला समुद्र, कमाल कॉम्बिनेशन होतं ते. इथे तुम्ही निवांत बसून 20 ते 25 मिनिटं घालवू शकता. तसेच फोटोसाठी हा स्पॉट अगदी परफेक्ट आहे. जर तुम्ही इथे येणार असाल तर नक्की सनसेटच्या वेळी या.
भाते टेबल पॉईंटवरती निवांत वेळ घालवल्यानंतर आम्ही निघालो खाली भाते बीचवरती. भाते बीचवरती तुम्हाला काळ्या रंगाची माती सर्वत्र पाहायला मिळते. या किनाऱ्याच्या एका बाजूला झरी विनायक हे मंदिर सुद्धा आहे आणि हे मंदिर रत्नागिरीमध्ये खूप प्रसिद्ध आहे. किनाऱ्याच्या जवळच समुद्राला काजळी नदी येऊन मिळते, तेथेच भात्याची खाडी तयार होते. भाते बीच नंतर आम्ही निघालो मांडवी बीचच्या दिशेने, ज्याला गेटवे ऑफ रत्नागिरी म्हणून सुद्धा ओळखले जाते किंवा रत्नागिरीचा प्रवेशद्वार. हा बीच रत्नागिरी शहराच्या अगदी जवळ आहे. या बीचवरती समुद्राच्या लाटा आणि अरबी समुद्राचा आनंद घेण्यासाठी सी वॉक सुद्धा तयार करण्यात आलेला आहे, जेणेकरून तुम्ही समुद्राच्या अगदी जवळ फिरायला जाऊ शकता. या बीचच्या उजव्या बाजूला तुम्हाला रत्नदुर्ग किल्ला पाहायला मिळतो. रत्नदुर्ग हा किल्ला रत्नागिरीपासून अवघ्या 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. पर्यटकांसाठी रत्नागिरीमध्ये आल्यानंतर हा महत्त्वाचा आकर्षण आहे. किल्ल्यावर असलेले भगवती मंदिर तसेच किल्ल्यावरून दिसणारे समुद्राचे विहंगम दृश्य आणि भुयारी मार्ग या सर्व कारणांमुळे रत्नदुर्ग किल्ला हा प्रसिद्ध आहे. हा किल्ला अरबी समुद्राच्या काठावरील डोंगरावर बांधण्यात आला आहे. या किल्ल्याचा आकार हा घोड्याच्या नालासारखा असून क्षेत्रफळ 120 एकर इतके आहे. रत्नदुर्ग हा तिन्ही बाजूंनी समुद्राने वेढलेला आहे. या किल्ल्याच्या पायथ्याला तुम्हाला मिरकरवाडा हे बंदर पाहायला मिळते.
आणि आता आम्ही निघालो आहे आजच्या दिवसातील शेवटच्या बीचच्या दिशेने, म्हणजेच मिर्या बीचच्या दिशेने. मिर्या हा बीच किल्ल्यापासून अगदी जवळ असून रत्नागिरीपासून सुमारे 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती आहे. हा सुद्धा बीच आजच्या दिवसातील जे काही आपण पॉईंट कव्हर केले त्यातील रत्नागिरीपासून अगदी जवळ असलेल्या ठिकाणांपैकी एक आहे. हा बीच प्रसिद्ध आहे लॉकडाऊनच्या काळामध्ये वाहून आलेले एक जहाज जे इथेच अडकून राहिले. सो या जहाजामुळे हा बीच प्रसिद्धीस आला. पण हा बीच खरंच खूप सुंदर आहे. तुम्ही इथून सुद्धा सुंदर अशा सनसेटचा अनुभव घेऊ शकता. इथेही आम्ही निवांत वेळ घालवला, चहा पिला आणि नंतर गणपतीपुळेच्या दिशेने निघालो. गणपतीपुळ्याकडे जाताना आपल्याला वाटेमध्ये आरेवारे समुद्रकिनाऱ्याचे सुंदर आणि शांत दृश्य पाहायला मिळतात. गणपतीपुळ्यामध्ये आणि आजूबाजूला राहण्यासाठी खूप उत्तम पर्याय आहेत, परंतु आम्ही लास्ट मोमेंटला हा प्लॅन केल्यामुळे आम्ही ऑन the spot राहण्यासाठी जागा शोधत होतो. खूप शोधाशोध केल्यानंतर फायनली आम्हाला एक ठिकाण मिळालं, ज्याचं नाव होतं हॉटेल लँड, जे गणपती मंदिरापासून अगदी काही मिनिटांच्या अंतरावरती होतं. सकाळी लवकर उठून आम्ही दर्शनासाठी गेलो. पाऊस तर सुरूच होता आणि गडबडीमध्ये मी शूट घ्यायचंच विसरून गेलो. तसं तर मंदिरामध्ये गर्दी सुद्धा खूप होती. सो आम्ही तिथे दर्शन घेतले आणि लगेच परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. आम्ही नाश्ता सुद्धा केला नव्हता. तो गणपतीपुळेपासून आम्ही थोडं अंतर पुढे आलो आणि नारळ पाणी पिण्यासाठी थांबलो. या ठिकाणाहून आम्हाला सुंदर अशा समुद्रकिनाऱ्याचे दृश्य पाहायला मिळत होते. आरेवारे बीचच्या अलीकडेच हा सुद्धा एक सुंदर पॉईंट आहे. जर तुम्हाला शांत आणि सुंदर निसर्गाचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही इथे निवांतपणे थांबू शकता. पुढे आम्ही रत्नागिरीमध्ये वायंगणकर उपहारगृह इथे नाश्ता केला आणि मार्लेश्वरच्या दिशेने निघालो. हिरवेगार डोंगर, रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली भात शेती आणि त्यामधून जाणारा हा रस्ता, हा सुंदर असा प्रवास करत आम्ही थेट पोहोचलो मार्लेश्वरमध्ये. मार्लेश्वर मंदिराची पावसाळ्यातील सुंदरता ही अवर्णनीय आहे, कारण या काळात सह्याद्रीच्या हिरव्यागार पर्वतरांगांमधून कोसळणारे धबधबे अत्यंत मनमोहक दृश्य निर्माण करतात. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे गुफा मंदिर पावसाळ्यामुळे अधिकच नयनरम्य आणि शांत वाटतं.
मंदिराजवळ असलेला धबधबा पावसाळ्यात अधिक जोर धरतो आणि उंच कड्यावरून खाली पडताना दृश्य अप्रतिम दिसतं. मी सुरुवातीला जे म्हटलं होतं की या व्लॉगमध्ये काही ठिकाणं अशी आहेत की ज्यांची सुंदरता ही या पावसाळ्याच्या काळामध्येच अधिक बहरलेली असणार आहे आणि त्यामधीलच हा मार्लेश्वर मंदिरसुद्धा आहे, कारण की याची सुंदरता तुम्हाला आत्ता आणि अजून 1-2 महिने साधारणपणे जानेवारीच्या सुरुवातपर्यंत चांगल्यारीत्या पाहायला मिळेल. मार्लेश्वरची पावसाळ्यामधील सुंदरता ही अप्रतिम आहेच, परंतु तितकेच अप्रतिम सुंदरता मार्लेश्वरपासून आंबेघाटाकडे जाताना लागते. आणि मला असं वाटतं, जर तुम्हाला भात शेती आणि कोकण याचं घट्ट नातं अनुभवायचं असेल तर तुम्ही मार्लेश्वरला मान्सूनमध्ये नक्की व्हिजिट केलं पाहिजे. आणि या सुंदर अशा निसर्गासोबत या ट्रिपची सांगता झाली असे मी जाहीर करतो. यानंतर आम्ही आंबाघाटमध्ये जेवलो आणि पुढे साताऱ्यामध्ये स्टॉप घेतला. ही 2 दिवसाची ट्रिप तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही 2 दिवसामध्ये कोकण फिरण्याचा प्लॅन करत असाल तर हे ठिकाणं तुमच्या लिस्टमध्ये असलीच पाहिजेत. या व्यतिरिक्तही जी काही रत्नागिरीमधील फिरण्यासाठी जे ठिकाणं आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care, नमस्कार.